परभणी लोकसभा निवडणुकीसाठी एकवीस लाख मतदार, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची पत्रकार परिषदेत दिली माहिती. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसंदर्भामध्ये परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी परभणी जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशक पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख ही चार एप्रिल रोजी आहे. नामनिर्देशक पत्राची छाननी पाच एप्रिल रोजी होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख ही आठ एप्रिल रोजी आहे.
या बातमीतली बातमी टाकू नका एवढं, कारण तुम्हाला मी
प्रशासनातील अधिकारी कर्मचारी निवडणुकीसाठी सज्ज झाले असून परभणी जिल्ह्यात दोन हजार दोनशे ऐंशी मतदान केंद्र असून परभणी लोकसभा निवडणुकीसाठी एकवीस लाख सोळा हजार सातशे चार मतदार असून यामध्ये पुरुष मतदार हे अकरा लाख सातशे तीस तर महिला मतदार हे दहा लाख पंधरा हजार नऊशे एकोणपन्नास आहेत, अशी माहिती परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. भारत निवडणूक आयोगाने जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यामधल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी जिल्ह्यातली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. यामध्ये निवडणुकीची अधिसूचना अठ्ठावीस मार्चला आपण जाहीर करणार आहोत आणि नॉमिनेशन पेपर दाखल करायची शेवटची तारीख चार एप्रिल अशी असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी पाच एप्रिल रोजी आहे. उमेदवारी मागं घेण्याचा जो काही कालावधी आहे तो आठ एप्रिल आहे आणि मतदानाचा दिनांक सव्वीस एप्रिल आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस अशी आहे. तर परभणी जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण बावीसशे ऐंशी मतदान केंद्र आहेत आणि एकवीस लाख सोळा हजार इतके मतदार आहेत. या सर्वांची तयारी आपण केलेली आहे. यापूर्वी सर्व जे नोडल ऑफिसरची नियुक्ती असेल, पोलिंग ऑफिसरची नियुक्ती असेल, अशा नियुक्त्या झालेल्या आहेत. मतदान केंद्रांची पाहणी झालेली आहे आणि प्रशासन या सर्व निवडणुकांसाठी सज्ज आहे.